हा
आणि कुणाकडून
एक मिनिट इकडे या. ऐका,
राजेंद्र
वाखरीची असणारी इकडे रे बाळा, ऐका, वाखरीची असणारी चॅम्पियन कन्या आमच्या पंचांच्या हातावर आहे.
राजेंद्र मुरलीधर अभंग यांच्याकडून शंभर, धीरज शंभर आणि उत्तम नाळे शंभर. धन्यवाद.
नेहा ढेकळे वाखरी, हात वरती करा. नेहा ढेकळे.
आणि डॉक्टर किरण शेंडे प्रसिद्धीपासून मागं असणारी माणसं इकडे आहेत. ए कोडलकर बक्षीस घेऊन जा.
आणि नाव सांग रे. महेंद्र गायकवाड, बोडकेवाडीचा महेंद्र गायकवाड आणि धीरज साहेब, हा धीरज साहेबांची पाचशे रुपयाची कुस्ती आहे. धीरज साहेब, त्या मुलीची कुस्ती बघा फक्त.
ए ए शेंडे इकडे लावा तोंड इकडे फिरवा.
ए त्या मुलीची कुस्ती बघा वाखरीच्या मुलाबरोबर खेळते, खेळण्याची पद्धत, खेळण्याची ढब बघा. कुस्ती काय बी होऊ द्या खेमे डावच्या जोळी
सर आणि सर त्या वधूवर मेळावा नाही म्हणाव बाळा.
जोळी जोळी जोळी. आहाहाहा. हो हो, नाही का वाटत आपल्या पुरीला अशी उलटी उडी मारावी? टाळ्या वाजवा की तुझ्यासाठी.
हो, रावसाहेब पवार यांच्याकडून तुला पन्नास रुपयाचं बक्षीस आहे.
आणि खिशात हात घाला, शेजारच्या नाही आपल्या. हो,
शुभम करते नातेपुते, सौरभ गावडे गोखले देखले तुझं बक्षीस घेऊन जा.
मी विनंती करतो, आता ह्या मुलीचा जसा सन्मान झालाय तसंच धीरज साहेब, आपल्या बी गावातील अशी एक मुलगी खेळते आणि ती मुलगी आणि सुतार पैलवानसाठी सन्माननीय.